छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या आता 8वर पोहोचली आहे. महापालिका हद्दीतले 7, ग्रामीण भागातल्या एका रुग्णाचा समावेश आहे आणि ग्रामीण भागातले हे रुग्ण सध्या शहरात वास्तव्याला असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी दिली आहे. शहरामध्ये सोमवारी महापालिकेकडून दिवसभरामध्ये 42 संशयित रुग्णांचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले आहेत. संभाजीनगरचे उपजिल्हाधिकारी आणि महसूल सहाय्यक यांना लाच घेतल्या प्रकरणात अटक केली. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी समिती नियुक्त केली आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या जमिनीचे अवैध व्यवहार समोर येण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. संभाजीनगरमध्ये नळाद्वारे शुद्ध पाणी देण्यासाठी 1164 पाणी पुरवठा योजनांची कामं सुरू आहेत. यासाठी 2 वेळा मुदतवाढही दिली आहे. मात्र अजूनही 492 योजनांची कामं ही अपूर्णच आहेत. नागरिकांना या योजनेचं पाणी मिळणार तरी कधी असा प्रश्न त्यामुळे उपस्थित होतोय. संभाजीनगर महापालिका प्रशासनानं शहरातल्या मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी मोहीम सुरू केली आहे आणि याची सुरुवात ही बीड बायपासवरच्या देवळाई चौक आणि महानुभाव आश्रमपासून केली आहे. महापालिकेच्या कारवाईमध्ये एकूण 118 अतिक्रमणं महापालिकेनं जमीनदोस्त केली आहेत.